Uma Recipe पुणेमध्ये स्वागत. आजपर्यंत तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या बर्फी बनवून पाहिल्या असतील, पण आज एक वेगळी बर्फी बनवून दाखवते. त्यासाठी सीताफळचा पल्प घेतलेला आहे. 2 सीताफळ आहेत आणि सीताफळ, त्याच्यानंतर एक वाटी भरून शिंगाडा पीठ आहे, तीळ आहे पाऊण वाटी, गूळ, तूप आणि 1 कप दूध. आणि गार्निशिंगसाठी इथे आपण घेतलेलं आहे बदाम, वेलदोडे आणि केशर भिजवलेले. आता हे सीताफळ जे आहे हे तुमच्या माहितीसाठी किंवा माहिती असेल, गट हेल्थसाठी खूप उपयोगाचे, पोटाचे विकार हे बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात. आणि शिंगाडा पीठ म्हणजे थायरॉईडचं एकदम पॉवर हाऊस, आयोडीन आणि मॅग्नेशियम फुल. तिळाचे गुणधर्म आपल्यालाही माहीत आहेत, फायब्रस, न्यूट्रिशियस आणि कोलेस्ट्रॉल लोअर होण्यासाठी खूप मदत होते. तर रेसिपी बर्फी कशी बनते ते पहा. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं जे तूप आहे पाऊण वाटी घेतलेलं, त्यातलं आपण एक साधारणपणे अर्ध तूप ह्याच्यामध्ये घालून घेऊ, या क्वांटिटीच्या हाफ. गॅस मिडियम ठेवलेला आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये आपण हे एक वाटी शिंगाडा पीठ जे आहे ते व्यवस्थित परतून घेऊ. आता हे शिंगाडा पीठ एकदम लो हीटवरती साधारणपणे 10 मिनटं तरी व्यवस्थित परतून घेऊ. हीट एकदम लो ठेवा, अदरवाईज ह्याला करपण्याचे आणि करपट वास येईल. तर हे आपण व्यवस्थित परतून घेऊ. हे साधारण एक 5 मिनिट असं गुलाबी रंगावरती परतून झालेलं आहे, खूप खूप लो मीडियम गॅसवरती. तर हे थोडं ड्राय वाटतंय, त्याच्यामुळे मी हे जे काही तूप होतं थोडंसं वाचवून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर अजून एक आणखी एक 5 मिनटं तरी आपण ह्याला व्यवस्थित परतून घेऊ. गुलाबी रंगावरती आणि एक खमंग असा वास यायला लागला, जसं आपण लाडू बनवताना येतो, तर समजून घ्या की हे पूर्ण रेडी आहे. अजून एक 5 मिनटे मी ह्याला परतून घेते. हे पूर्ण तूप मी थोडंसं माझ्या सर्विंग प्लेटला लागण्यासाठी जेवढं हवं आहे तेवढं वाचवून ठेवलेलं आहे. अदरवाईज मी पूर्ण तूप ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे, जे अर्धी वाटी तूप होतं. तुम्ही बघू शकता आता ह्याचा मस्त कलर आलेला आहे, चॉकलेटी. हे शिंगाडा पीठ आहे, एक चॉकलेटी कलर आलेला आहे. अजून एक टोटल म्हणजे मला एक 7 ते 10 मिनिट लागले ह्याला परतून घ्यायला.
इकडे हा जो सीताफळचा पल्प आहे त्याच्या सर्व बिया काढून घेतल्यात, व्यवस्थित बिया काढा. त्यानंतर हा जो पल्प आहे हा आपण मिक्सरमध्ये सीताफळ पल्प आणि आपले हे तीळ, पाऊण वाटी तीळ आहेत, हे ह्याच्यामध्ये एकदम ग्राइंड करून थोडेसे तीळ मी साधारण एक टेबलस्पून तीळ मी ठेवलेले आहेत, हे नंतर मला गार्निशिंगला लागणार आहेत. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आणि हेही आता एक साधारण 10 मिनिटात मस्त वास सुटलेला आहे, म्हणजे हे माझं रेडी आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मी हे मिक्सरमधनं काढून घेते. हे मस्त आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. याच्यामध्येच आपण गूळ ॲड करून घेऊ. हा अर्धी वाटी गूळ आहे. गूळ थोडासा कमी घेतला तरी चालणार आहे, कारण सीताफळ ऑलरेडी बऱ्यापैकी गोड असतो. आता हे गूळ आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये मेल्ट करून घेऊया. गॅस एकदम मंद आहे. हे 1 कप दूध आहे, यातलं मी फक्त एक अर्धा कप दूध टाकून घेते, म्हणजे गूळही मेल्ट होईल आणि हे पीठही व्यवस्थित शिजवेल. पूर्ण दूध मी ह्याच्यामध्ये 1 कप दूध ॲड केलेलं आहे. गॅस एकदम मंद आहे. आता ह्याला व्यवस्थित परतून घेऊ जोपर्यंत हा गूळ मेल्ट होतोय. हे छान आता गूळ मेल्ट झालेलं आहे, दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे. याच वेळेला आपण आता हे सीताफळ आणि तीळ याचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते ह्याच्यामध्ये पूर्ण ॲड करून घेतलेलं आहे. आणि परत आपण याचा आता ड्राय करून घेऊया. गॅस मंदच आहे. हे बऱ्यापैकी आता घट्ट होत आले, अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. अजून एक तरीसुद्धा एक 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती, मंद गॅसवरती परतून घेऊया. छान वडीसारखा कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. कलरही एकदम छान आला आहे.
व्यवस्थित ह्याची वडी पडेल. थोडंसं तूप ही कडेला तुम्ही बघू शकता, तूप सुटायला लागलेलं आहे. याचा अर्थ हे छान परतून झालेलं आहे. तुम्हाला जर हे थोडंसं ड्राय वाटलं तर आणि एखादा टीस्पून किंवा मी थोडंसं तूप घालून घेते एवढंसं, म्हणजे हे व्यवस्थित आणखी परतायला मला मदत होईल. छान परतत आलेलं आहे आता हे. एका प्लेटला मी इथे तुपाने ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता वडीसाठी हे आपलं मिश्रण काढून घेऊया. छान परतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता ह्याचा कलरही छान आला आहे, याला कडेने तूप सुटलेलं आहे. ही वडी साधारण एक 4-5 दिवस तरी व्यवस्थित टिकेल. एकदम पौष्टिक अशी सीताफळ आणि शिंगाडा पीठची वडी. मी आता ही प्लेटमध्ये काढून घेते आणि याच्या आपण वड्या थापून घेऊया. केशरचं जे दूध आहे हे आता टाकून घेते याच्यामध्ये. केशर दुधामुळे ह्याला एकदम असा मस्त केशरी कलर आलेला आहे आणि याला सुगंध येईल केशरचा. केशर ऑप्शनल आहे, असेल तर टाका. हे वेलदोड्याची मी पूड बनवलेली नाही आहे, सोललेलेच वेलदोडे आहेत, फक्त याला कुस्करून घेतलेलं आहे आणि हे वेलदोडे मी असेच टाकलेले आहेत, फक्त कुस्करून घेतलेले आहेत. छान आता तेल तर सुटलेलं आहे याला, म्हणजे हे ऑलमोस्ट छान रेडी आहे. ह्याच्या वड्याही छान व्यवस्थित होऊन जातील. आपण आता याला या प्लेटमध्ये काढून त्याच्या वड्या करूया. थोडेसे तीळ पसरून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपण ह्याच्यावरती घालून घेऊ. एकदम मस्त मस्त टेस्टी टेस्टी असणारे यम्मी. हे गरम आहे त्याच्यामुळे मी आता हा जो स्पॅट्युला आहे ह्याला थोडंसं तूप लावून आणि आता पसरून घेते. हे आता थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे मीडियम गरम आहे. याला मी असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटात थंड झालं की ह्याच्या आपण वड्या काढून घेऊया. हे बदामाचे काप याच्यावरती पसरून घेतलेले आहेत.
छान दाबून घ्या. याच्यावरती आपण दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील तेही तुम्ही याच्यावरती लावू शकता. एकदम पौष्टिक अशी वडी बनलेली आहे. एक 10 मिनटं थंड झालं की ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊ. हे छानपैकी थंड झालेलं आहे आणि याच्या वड्या पण सुंदर पडल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अशी ही वडी पण झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याचे लाडू बनवून पटकन हातात देऊन मुलांना खाता येईल असेही बनवू शकता. याला वरून मी थोडंसं तिळाचं उरलेले तीळ जे होते त्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे. तर हे छानपैकी अशा ह्या खुसखुशीत वड्या बनलेल्या आहेत, एकदम हेल्दी टेस्टी सीताफळ आणि शिंगाडाच्या. तुम्ही बनवा आणि आवडल्या असतील तर लाईक सबस्क्राईब करा आणि.